नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथांबा कसा करायचं ते बघणार आहे. त्यासाठी ही तोतापुरी एक कच्ची कैरी मी घेतलेली आहे. कैरी कशी कठीण बघून घ्या. आणि आता ह्या कैरीचे आपण पहिल्यांदा साल काढून घेऊया. अशी वरच्यावर अशी पातळ साल काढून घ्या, म्हणजे ही कैरी आपली फोडणीमध्ये फुटत नाही आहे. ही साल काढून आता ही चांगली कैरी मी बारीक बारीक तुकड्यामध्ये चिरून घेते. कैरी बघा आता ही साल काढून बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतल्यानंतर ही आता एका वाटीनं आपण अशी मोजून घेतलेली आहे. आता हे तुकडे आपले एक वाटी भरलेले आहेत आणि त्याच वाटीनं हा अर्धी वाटी गूळ पण मी चांगला बारीक चिरून घेतला आहे. आता ह्या आता ह्या मेथी आंब्याची फोडणी आपण बघूया. आता कढई आपली गरम झालेली आहे. त्यात मी एक साधारण एक टेबलस्पून तेल टाकून घेतले. त्यामध्ये टाकूया हे छोटा एक चमचा मेथीदाणे. मेथीदाणे थोडेसे तळले की त्यामध्ये टाकूया हे छोटा एक चमचा मोहरी. बघा आता मेथी मोहरी पूर्ण तळून झालेली आहे. त्यात आता छोटा अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे आणि त्यामध्ये टाकूया ह्या कैरीच्या फोडी. आणि आता चांगला आपण परतून घेऊया. बघा आता हे आपण मिनिटभर परतून घेतलेले आहेत फोडी. त्यात आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे ह्या कैरीच्या फोडींना पाणी सुटून त्या लवकर मऊ पडतात. मीठ टाकल्यानंतर जरासं हलवून घेऊया आणि ह्या एक मिनिटभर असं झाकून ठेवणार आहे. बघूया आता एक दोन मिनटं झालेले आहेत. फोडी आपल्या मऊ झालीत का बघा. फोडींना आपल्या मऊपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. अगदी आपण साधारण एक दोन ते तीन चमचे त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे.
मेथी आंब्याला कैरी कशी थोडीशी आंबटच असावी, म्हणजे आपला मेथी आंबा आंबट तिखट गोड चवीचा छान होतो. एकदम तुम्ही जर गोड चवीची कैरी घेतली तर मेथी आंब्याला टेस्ट चांगली येत नाही आहे. आता हे पाणी टाकून आपण आणखी एक दोन मिनटं झाकून चांगली वाफ आणून घेऊया. बघूया आता दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर कैरी आपली कशी शिजली ते बघा. कैरी आपली कशी छान शिजलेली आहे. त्यात आता हे अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेऊया आणि हे अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ टाकायच्या अगोदरच कैरी आपण चांगली शिजवून घ्यायची आहे. गूळ टाकून आता हे हलवून चांगला आपण ह्या मेथी आंब्याला चांगला चटका आणून घेऊया. आता अजून एक मिनिटभर हे झाकून ठेवते. बघूया आता अजून एक मिनिटभर झाल्यानंतर आपला मेथी आंबा कसा झाला आहे बघा, कसा छान रसरशीत तयार झालेला आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि हा आपण थंड करून सर्व करायचा आहे. बघा मैत्रिणींनो, असा आपला रसरशीत मेथी आंबा तयार झाला आहे. तो आपण आता सर्व करूया. बघा माझी ही मेथी आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. ही तुम्ही साईड डिश म्हणूनही वापरू शकता. तोंडी लावण्यास उपयुक्त अशी हे आपली मेथी आंब्याची रेसिपी तयार झाली आहे. ती आवडल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.